नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं काशी, बनारस, वाराणसी अशी तीन नावं असलेल्या शहरातून स्वागत आपल्याशी संवाद साधत आहे. काशी विश्वेश्वराचं मंदिर आणि बनारस विश्वविद्यापीठ यामुळं वाराणसीला जगात सर्वत्र ओळख आहे. या वाराणसीचं खासदार म्हणून सलग तिसऱ्या वेळी गुजरातमधली रहिवासी असलेले नरेंद्र मोदी विजयी झालेले आहे आणि सलग त्यांचा तिसरा पंतप्रधान पदाचा कार्यकाळ चालू आहे. काल मी आपणाला सांगितलं शहरात प्रवेश करताना, पण ते वरवरचं दि दिखावा होता असंच मला ज्यावेळेस मी शहरात प्रवास करत होतो त्यावेळेस जाणवलं. कारण हायवे चकाचक, वाहतूक कोंडी नाही, परंतु मूळ गावात मात्र एक किलोमीटर अंतर कापायला किमान सव्वा तास लागत होता, अशी तिथं गर्दी होती. त्यामुळं सांगायचं एक करायचं एक असं आहे की आहे काय असं वाटतं. तर सकाळी गंगेच्या अस्सी घाटवर जाऊन गंगेचं दर्शन घेतलं, सोबतच्या भाविकांनी त्यात स्नानही केलं. इथं गंगेत भरपूर पाणी वाहत असल्याचं चित्र होतं. मात्र काल दिवसभरच्या प्रवासात ज्या नद्या पार करत आलो त्यातल्या बहुतांश नद्या कोर पात्र मोठीची मोठी, पण पाणी अगदी निमित्त मात्र असं होतं. साहजिकच आहे, मार्च महिना आहे, त्यामुळे हे असू शकतं. आता थोड्या वेळातच काशी विश्वेश्वराचं मी दर्शन घेऊ आणि मग तेथून सव्वीस फेब्रुवारीला संपलेल्या महाकुंभमेळ्याच्या ठिकाणी म्हणजे प्रयागराजला जाऊ. तिकडं महाराष्ट्रात संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी पाच फेब्रुवारी मार्च रोजी धाराशिव संपूर्ण धाराशिव शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला होता आणि माग सर्व मागणी मागणी एकच होती, माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनाही संतोष देशमुख हत्या प्रकरणी सह आरोपी करा.
धाराशिवबरोबरच लातूर जिल्ह्यात पण कडकडीत बंद पाळण्यात आला होता. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर हे संसदेच्या तीन चार समित्यावर सदस्य म्हणून आहेत. संसदीय राज्यभाषा समिती जी आहे त्या राज्यभाषा समितीची तिसरी उपसमिती बैठक गेले हे सोम मंगळवार ते पारशे शुक्रवारपर्यंत राजस्थानची राजधानी असलेल्या जयपूर येथे पार पडली. या बैठकीला सर्वच त्या परिसरात हे राज्यातील सर्व खात्यांचे प्रमुख अधिकारी, संसदीय समितीचे सर्व जवळपास सर्व सदस्य खासदार असलेले ते उपस्थित होते. आणि मग इथं मागच्या नेमकं राज्यभाषेसंदर्भात इथं काय चालू आहे याचा आढावा घेण्यात आला आणि त्याचबरोबर याच्यात काय सुधारणा करायच्या अशा सूचनाही सदस्यांनी केल्या. संसदीय महाराष्ट्र विधानसभेचं याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडला आहे. त्या ह्याच्यात त्या ह्याच्यात धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी बरेच प्रश्न मांडलेले आहेत. त्यात दोन नंबरमधून एक नंबरमध्ये जमीन हस्तांतरणाचा नजराणा एकच वेळेस घ्या ही मागणी शासनानं मान्य केली असून तसा अध्यादेशही काढलेला आहे. या आजच्या व्हिडिओबरोबरच आपण काशीमधील गंगाघाट वगैरेचे व्हिडिओ जोडत आहोत. तुर्तास एवढंच, धन्यवाद. त्या ह्याच्यात धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी बरेच प्रश्न मांडलेले आहेत. त्यात दोन नंबरमधून एक नंबरमध्ये जमीन हस्तांतरणाचा नजराणा एकच वेळेस घ्या ही मागणी शासनानं मान्य केली असून तसा अध्यादेशही काढलेला आहे. या आजच्या व्हिडिओबरोबरच आपण काशीमधील गंगाघाट वगैरेचे व्हिडिओ जोडत आहोत. तुर्तास एवढंच, धन्यवाद.